तर ह्या 1 किलो कैऱ्या आहे, यांना आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. चला आपण कट करून घेऊया. हे बघा, अशी छोटे छोटे काप करून घेऊया आपण. हे बघा, आपण अशा ह्या कैऱ्या कट करून घेतल्या आहे. तर चला आपण आता त्याला मीठ आणि हळद लावूया. आपण त्यात थोडं मीठ टाकूया. 2 चमचे मीठ टाकून घेऊया, थोडं टाकूया. त्यानंतर थोडीशी हळद घेऊया. हळद थोडीशी टाकूया, जास्त कडसर लागेल ते. त्यानंतर आपण याच्यात हे सर्व टाकल्यानंतर आहे ना, हे आपण आता रात्रभर बांधून ठेवायचे आहे आणि सकाळीच वाळवायचे आहे. त्यानंतर पुढली रेसिपी मी उद्या दाखवणार आहे. हे बघा, आपण मीठ आणि हळद लावून घेतली आहे. आता त्याला चांगलं मिक्स करून घेऊया. यात मला थोडी हळद कमी वाटते तर मी थोडी हळद टाकून घेते.
त्यात मला थोडं मीठ कमी वाटतं.
हे आता आपण असे याच्यात मीठ आणि हळद लावून ठेवली आहे ना, तर हे आपण आता आहे ना एका कपड्यामध्ये बांधून आणि रात्रभर तसंच ठेवायचं आहे नितळत. आणि त्यानंतर सकाळी सोडून आणि याला वाळून काढायचं आहे. वाळवल्यानंतर मग त्यात मीठ मसाला टाकून आणि लोणचं बनवायचं आहे. मीठ आणि हळद लावली होती, आता हे आपण एका कपड्यात बांधून घेऊया.
बस आता ठेव. लोणचं बनवण्यासाठी आपण मसाला घेतलेला आहे. बडीशोपा, मेथी, काळी मिरी, मिरच्या, मोहरी आणि लवंग. चला तर आपण हे सर्व भाजून घेऊया. तर मग आपण बडीशोपा भाजून घेऊया. थोडं थोडं भाजून घ्यायचं, जेणेकरून आहे ना आपल्याला याचा स्वाद उतरल, लोणच्यामध्ये याचा स्वाद उतरेल. थोडं थोडं लाल लाल भाजून घ्यायचं आहे. आता बडीशोपा भाजले आहे ते आपण एका बॉलमध्ये काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे आहे. आता त्यानंतर आपण लवंग आणि काळी मिरी भाजून घेऊया. याला पण थोडं थोडं भाजायचंय, जास्त नाही भाजायचंय. याला पण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यानंतर ह्या लाल मिरच्या आहे, याला पण आपण थोडं थोडं भाजून घ्यायचे आहे. याला पण बाउलमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण मोहरी पण भाजून घेऊया. मी गावठी मोहरी घेतली आहे. तुम्ही दुकानमध्ये त्याची डाळ भेटती, तुम्ही डाळ पण वापरू शकता. तर मी संपूर्ण अख्खीची अख्खी मेथी घेतली आहे, कारण याने चव आहे ना छान उतरती. तर हे बघा, बस इतकंच भाजायचं आहे. याला पण आपण काढून घेऊया आता. आणि याला आता मिक्सरला फिरून घ्यायचे आहे. तर आपण ही लवंग, काळी मिरी मिक्सरमध्ये टाकून घेऊया. आपण हे मिक्सरला फिरून घेऊया. त्यानंतर हे बडीशोप आहे, हे पण फिरून घेऊया. त्याच्यानंतर ह्या मिरच्यासुद्धा, हे सर्व एकत्र करून आपण मिक्सरला फिरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने तो मसाला होईल. चला तर आपण आता ही मोहरी पण फिरून घेऊया. ही काळी मोहरी अशा पद्धतीने फिरून घ्यायची आहे, जास्त बारीक नाही करायची आहे. तर हे बघा, मी तुम्हाला हे कैऱ्या कट करून दाखवल्या होत्या. हे बघा, आता ह्या सुकत ठेवल्या होत्या मी आणि रात्रभर कपड्यात बांधून ठेवलेल्या होत्या, नंतर सुकायला टाकल्या होत्या. तर बघू शकता ह्या अशा होत्या. त्याच्यानंतर इकडं आपण तेल तापून घेऊया. मी तेल घेतलेलं आहे.
आणि तो काल आपण मसाला बनवला होता बघा, मिरच्या, लवंग, बडीशोपा हे सर्व आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेतलं होतं. तर चला मी तुम्हाला आता दुसरी प्रोसेस दाखवते तर काय करायचं आहे. चला तर सुरुवात करूया. आता मी इकडे तेल तापायला ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता तेल तापलं आहे. त्यामध्ये आपण हा मिक्सरमध्ये ग्राइंड केलेला मसाला टाकून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. त्याला मस्त आपलं गॅस बंद करायचा आहे. त्याच्यानंतर आपण ह्या कैऱ्या यात आपल्या हे कटोरं घेतलेलं आहे त्याच्यात काढून घेऊया. आपण एका कटोऱ्यात काढलेलं आहे. आता आपण हे तेल गरम केलेलं आहे ते आपण ह्या ह्याच्यावर टाकूया. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ नाही टाकलेलं तर मीठ पण टाकून घेऊया. 2 चमचे मीठ टाकलं आहे आणि थोडं वरून टाकलेलं आहे. त्याला चांगलं मिक्स. फोटो घे एक. तर हे बघा लोणचं तयार झालं आहे आपलं खाण्यासाठी. पण याला 8 दिवस थोडं मुरल्यानंतर खूप सुंदर लागतं आणि घरचं लोणचं ते घरचं असतं. तर बघा तुम्हाला आवडलं असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.